नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी येणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय सुरू आहे, काय आहे सोयाबीनची भाव पातळी, काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा परिणाम भविष्यात सोयाबीनच्या या ठिकाणी भावावरती कसा होणार आणि अखेर कधी येणार सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी, चला बघूया.
तर बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजार पातळीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव हा 11.5 ते 12 डॉलर प्रतिबुशेलच्या दरम्यान आहे. आपल्याला तात्काळ जागतिक बाजारात सोयाबीनच्या भावात तेजी दिसणार नाही, पण भविष्यामध्ये आपल्याला जागतिक स्तरावरती सोयाबीनचा भाव हा मे महिन्यात $12.50 प्रतिबुशेल्स आणि त्यानंतर त्याही पुढे जाण्याची शक्यता आहे. याचा सकारात्मक परिणाम देशांतर्गत सोयाबीनच्या भावावरती होणार. पण प्रॉब्लेम कुठे? निवडणुका. निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येणार नाही आणि म्हणून सोयाबीनची बाजारभाव पातळी ही निवडणुका संपेपर्यंत आपल्याला 4200 ते 4800च्या दरम्यान दिसणार आहे. म्हणजे तुम्हाला सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्यासाठी निवडणुका संपण्याची वाट बघावी लागणार आहे. म्हणजे जून महिन्यात किंवा त्यानंतर सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येऊन सोयाबीनचा बाजारभाव हा 5000 पार होण्याची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. प्रश्न उरतो की मग सोयाबीनची विक्री कधी करावी? तर लक्षात घ्या, 4600चा भाव मिळाला ना, या ठिकाणी 50% सोयाबीन विक्री करा, उर्वरित 50% सोयाबीन 4800च्या भावावरती विका, कारण यामुळे आपला तर फायदा होईल, शिवाय भविष्यात सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येण्याची शक्यता अलीकडच्या काळात दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.